उद्धव ठाकरे आज कोल्हापूर दौऱ्यावरती होते आणि या कोल्हापूर दौऱ्यावरती असताना त्यांनी महाविकास आघाडीकडनं जे कोल्हापूर लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार आहेत ते म्हणजे शाहू महाराज यांची कोल्हापुरातला न्यू पॅलेस येथे जाऊन भेट घेतली. साधारण अर्धा तास ही आहे ही भेट झाली आणि या भेटीमध्ये एकंदरीतच उद्धव ठाकरे हे पोहोचल्यानंतर शाहू महाराजांची त्यांनी गळा भेट घेतलेली आहे. एकंदरीतच ही शिवसेनेची कोल्हापूरची ही जी जागा आहे ती शिवसेनेकडे आहे, परंतु काँग्रेसने यावेळेस त्या जागेवरती दावा सांगितलेला आहे आणि महाविकास आघाडीकडनं काँग्रेसकडनं शाहू महाराज जे आहेत ती आगामी कोल्हापूरची लोकसभा निवडणूक लढवतील अशी शक्यता जी आहे ती दाटपणे वर्तवण्यात येत आहे. अद्यापही महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं नाहीये, परंतु शाहू महाराजांना जी उमेदवारी आहे ती निश्चित मानली जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे यांनी आज शाहू महाराजांची भेट घेतली आणि या भेटीनंतर माध्यमांना प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे यांनी असं सांगितलं की आमचं खूप जुनं नातं आहे, शिवसेना प्रमुखांनंतर 1997 नंतर प्रथमच जे आहे शिवसेना प्रमुख त्यावेळेस आले होते आणि 1997 नंतर मी प्रथमच जो आहे तो या ठिकाणी आलेलो आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये शाहू महाराजांना जे आहे ते शिवसेनेकडनं सगळी मदत जी आहे ती पूर्ण ताकद देण्यात येईल, सगळी मदत करण्यात येईल आणि मी फक्त आत्ताच भेटायला आलो असं नाही, तर मी प्रचार सभेला सुद्धा शाहू महाराजांच्या येणार आहे आणि त्यानंतर विजयी सभेत सुद्धा मी दाखल होणार आहे, असं सुद्धा जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी शाहू महाराजांच्या भेटीनंतर सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच शाहू महाराज यांची उद्धव ठाकरेंच्या भेटीमुळे आता ही उमेदवारी निश्चित मानली जात आहे. अद्यापही महाविकास आघाडीचं जागा वाटप झालेलं नसल्यामुळे शाहू महाराजांचं नाव जे आहे ते अजून जे आहे ते डिक्लेअर करण्यात आलेलं नाहीये, परंतु शाहू महाराजांनी मात्र निवडणुकीच्या दृष्टीने जी तयारी आहे ती सुरू केलेली आहे.